वराडे तालुका कराड येथील श्रीमंत अष्टविनायक गणेश मंडळाने वाजत गाजत श्रींची मिरवणूक काढून गणेशाची स्थापना केली. उंब्रजसह परिसरात ढोल ताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणात गणरायाचे आगमन झाले. उंब्रज व तळबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गावातील गणेश मंडळांनी मोठ्या उत्साहात गणरायाची आज स्थापना केली. गणेशाच्या स्वागताची आबालवृद्धांसह युवकांनी जंगी तयारी केली होती. तसेच ठिकठिकाणी गणरायाचे ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत उत्साहात स्वागत केले. सकाळपासूनच उंब्रज बाजारपेठेत घरगुती गणपतीच्या स्थापनेसाठी भाविकांची लगबग सुरू होती. त्यामुळे बाजारपेठ फुलून गेली. परिसरातील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उंब्रज येथून गणेशाच्या मूर्ती आपापल्या गावी नेण्यासाठी गर्दी केली होती. ग्रामीण भागातील गणेश मंडळांनी ट्रॅक्टर, ट्रॉली यांच्यासमवेत लहान मुले, युवक गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देत परिसर दुमदुमून सोडला. सर्वत्र नवचैतन्य निर्माण झाले होते. विविध मंडळांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या टी शर्टचा पेहराव तसेच विशिष्ट पेहराव, टोप्या लक्षवेधी ठरल्या. बाहेरगावाहून गणेश मूर्ती नेण्यासाठी येणाऱ्या वाहनांची वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी उंब्रज पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दरम्यान तळबीड पोलीस ठाण्यातही भक्तिमय वातावरणात श्रींची स्थापना करण्यात आली.